नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीचा आता पाऊस झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर प- पावसाचं प्रमाण आहे. ऐक नाही, काही ठिकाणी वावरामध्ये पाणी साचलं आहे. पिकं उमळून सरकीचे, कापसाचे, तुरीचे, भुईमुग, उडीद, सोयाबीन अशा शेतकऱ्याचे काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. उमळून गेले आहेत की जे पिकं वाहून गेले आहेत. याच्यामध्ये क्रॉप इन्शुरन्स वर जी तक्रार करीत होतो आपण पहिली जुन्या पद्धतीची, ती तक्रार आता काय केलेली आहे, शासनाने बंद केलेली आहे. कारण शेतकऱ्याची एकजूट नाही आहे का नाही. आता मंडळावाईज जे मंडळाचं नुकसान होईल तेवढंच मंडळ ग्राह्य धरलं जाईल आणि त्या मंडळातल्या शेतकऱ्याला पीक विमा दिला जाईल. हे शेतकऱ्याने चं नुकसान आहे ह्याच्यामध्ये, कारण शेतकऱ्याने पीक विमा भरलेला असतो. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणावर. पिकं वाहून गेले, सा त्यात पाणी साचलं, तुरी उमळून गेल्या, आहे का नाही. हे सगळा राडा शासनाने काय केलेलं आहे, शेतकऱ्याची फसवणूक केलेली असल्यासारखं झालेलं आहे, आहे का नाही. कंपनी मालामाल आणि शेतकरी कंगाल अशा पद्धतीचं काय झालेलं आहे, नियोजन झालेलं सारखं दिसतंय. त्यामुळं शेतकऱ्याची एकजूट पाहिजे. एकजुटीने मग शेतकऱ्यांनी कुठेतरी आंदोलन केलं पाहिजे, आहे का नाही. त्यात मग आपल्याला त्या क्रॉप इन्शुरन्सवर तक्रार घेतील. तक्रार घेतल्यानंतर पंचनामा होईल. पंचनामा झाल्यानंतर आपलं पिकाचं जे नुकसान भरपाई आहे ते मिळेल. पण आता शासनाने ते पूर्ण बंद करून काय केलेलं आहे, नवीन योजना आलेली आहे की मंडळावाईज काय करायची आहे, नुकसान ग्राह्य धरायचं आहे. त्यामुळं शेतकऱ्याचं काहींचं कमी जास्त नुकसान होतं, त्यामुळं मग काही शेतकऱ्यावर अन्याय झाल्यासारखा होतो, काहीवर काहींचं नुकसान होत नाही. त्यात त्यात मग ते मंडळावाईस म्हणल्यानंतर काही गावाला जास्त पाऊस, काहीला कमी पाऊस, आहे का नाही, काही काही जागेवर ढगफुटी वगैरे होते, अशात मग काही जागेवर होत नाही. तर मग ज्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्याचं काय आहे, आहे का नाही. सगळ्यांना सारखाच पीक विमा येईल, आहे आहे का नाही. त्यासाठी मग काय केलं पाहिजे, तक्रार जी आहे पहिल्यासारखी ती तक्रार योजना, तक्रारचं जे ॲप आहे ते चालू केलं पाहिजे. शासनाने ते बंद केलेलं आहे, शेतकऱ्याची एकी वगैरे नाही, आहे का नाही. त्यामुळं हे असं योजना काय केलेलं आहे शा शासनाने हाती घेतलेली आहे. तर आपण कुठंतरी शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे शेतक शासनाविषयी, आहे का नाही. आणि ते सगळे तक्रार वगैरे ॲप चालू करून घेऊन पंचनामे करून नुकसानग्रस्त नुकसानबाधित शेतकऱ्याचं काय केलं पाहिजे, शासनाने पंचनामे केले पाहिजेत. शासनाचं यंदाचं तर काय हलावाला काही दिसत नाही, कुठं काही पंचनाम्याची घोषणा केल्या आहेत पण पंचनामे झालेले नाहीत. मंडळं कुठं काही नुकसानग्रस्त झालेत असं दाखवलं नाही, याद्या वगैरे काही पंचनामे गावगाव पाहणी वगैरे काही झालेली नाही आतापर्यंत आणखीन बी. आणि पाऊस तर चालूच आहे, खूप नद्या नाल्या वाहत आहेत, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये शासनाचं कुठलंही कृषी विभागाचं कुठलंही आणखीन पाऊल वगैरे उचललेलं नाही पंचनामे करण्यासाठी. शेतकऱ्याच्या नुकसानबाधित शेतकऱ्याचे पंचनामे करून घ्या. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, मूग असेल, भुईमुग असेल, असं कोणत्याही प्रकारचे शासनाने आणखीन काही आदेश वगैरे काढलेले नाहीत. तक्रारसुद्धा काय केलेली आहे, बंद केलेली आहे. आणि आता मंडळावाईस काय केलेले आहे, नुकसान ज्या मंडळाचं झालेलं आहे त्या मंडळाला पीक पीक विमा अनुदान वगैरे काय व्हायचं ते भेटणार आहे. बाकीचं जर ज्यांचं नुकसान झालेलं नाही, मग काही मंडळात काही शेतकऱ्याचं जास्तीचं नुकसान होतं, काही गावात मंडळात गावं खूप मोठ्या प्रमाणावर असतात, आहे का नाही, पाच दहा वीस गावं असे एका मंडळामध्ये टाकलेले असतात. त्यामुळं मग काय झालेलं आहे, शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्यासारखं वाटतं. कंपनी मालामाल झाली आणि शेतकरी कंगाल झाल्यासारखं वाटतंय. पण क्लेम करायला पाहिजे, आहे का नाही, क्लेम शासनाने करून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.